नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळ एकता कला मंचच्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
मावळ एकता कलामंचच्या वतीने दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त काव्य स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक कलाकारांचाही सन्मान करण्यात आला. लोणावळा नगर परिषद शाळा क्रमांक एक या ठिकाणी हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या काव्य स्पर्धेमध्ये मावळातील एकोणीस कवींनी आपला सहभाग नोंदवला. यात तळेगाव येथील जयवंत पवार यांची माझी बहीण या हृदयस्पर्शी कवितेला प्रथम क्रमांक मिळाला, तर विजय जोरी, मृण्मयी काळे यांना द्वितीय, तृतीय अशी बक्षिसे देण्यात आली. यावेळी विजेत्यांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विशाल कांबळे यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. यानंतर मावळ तालुक्यातील विविध क्षेत्रातील कलाकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात मावळच्या मातीचा इंदोर येथील अभिनेता अविनाश शिंदे, लोणावळ्यातील उत्कृष्ट गायक वृत्तनिवेदक प्रदीप वाडेकर, ज्येष्ठ कवयित्री सिंधुताई स जाधव आणि कुरोंड येथील ताशावादक शिवतेज गर्जना पथकचे कुमार अजय जांभूळकर यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. यावेळी डॉक्टर शुभांगी सरोटे यांच्या भारतीय जवानांसाठी करत असलेल्या कार्याबद्दल आणि सचिन आखाडे यांना शेतकी क्षेत्रातील योगदानाबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोणावळा महाविद्यालयाचे प्राचार्य नरेंद्र देशमुख, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार वाळुंज, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत जोशी, मावळ एकता कलामंच अध्यक्ष, साप्ताहिक मावळचे मुख्य संपादक ॲडव्होकेट संजय पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. मावळ एकता कला मंचच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंचचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट ईश अग्रवाल, सचिव ज्योती टोपे, शिल्पा येवले, रितेश भोमे, वर्षा येवले, शुभांगी तांबरे यांचे या कामी सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट प्रथमेश राजपूत, सुरेश गायकवाड यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी सिरस्कर यांनी केले. सन्मानित कलाकारांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. तसेच प्रसिद्ध नृत्यविशारद सूरज सरावते यांनी मावळ एकता कलामंच नियोजित कलाकारांसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देत असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष भरत हरपुडे, मनसेचे भारत चिकणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिके, राजेश मेहता, धीरूभाई कल्याणजी उपस्थित होते. राजेंद्र दिवेकर, बापूल तारे यांनीही आपल्या यावेळी कविता सादर करून कार्यक्रमात रंगत आणली.
बहुजन वंचित आघाडी लोणावळा यांच्या वतीने संविधान पत्र फ्रेम देऊन मावळ एकता कला मंचचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय पाटील यांचा सन्मान करण्यात आला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.